नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा बेगडे.
पिंपळे गुरवमधील संत गाडगेबाबा ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने स्वच्छता अभियान राबवून संत गाडगेबाबा यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. संत गाडगेबाबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून स्वच्छता अभियानाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर काशीद पार्क व बीआरटी रोड येथे स्वच्छता अभियान राबविण्यात आले. यावेळी मराठवाडा जनविकास संघाचे संस्थापक अध्यक्ष व छत्रपती शिवाजी महाराज वनश्री महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त अरुण पवार यांनी सहकाऱ्यांसह स्वच्छता अभियानात सहभाग नोंदवला. यावेळी संत गाडगेबाबा ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष श्रीकृष्ण फिरके म्हणाले, काशीद पार्कमध्ये 2016 मध्ये 2 ते 3 ट्रक एवढा कचरा होता की लोकांना जाताना नाक दाबून जावे लागत होते. त्यावेळी वृक्षमित्र अरुण पवार व तानाजी जवळकर यांच्या सहकार्यातून पत्रा शेडची उभारणी करून कचरा टाकायच्या जागी ज्येष्ठ नागरिकांसाठी वाचनालय सुरू केले. स्वच्छता करून त्या ठिकाणी महिनाभर माणूस ठेवून त्या ठिकाणी 6 ते 7 हजार लोकांचे आरोग्य धोक्यात यायचे थांबले. तसेच 2016च्या स्वच्छता अभियानांतर्गत काशीद पार्क मधील सर्व गल्ल्या आळंदी, शिरगाव, देहुगाव, गडकिल्ले या ठिकाणी सर्वांनी मिळून स्वच्छता अभियान राबविले. अरुण पवार म्हणाले की स्वच्छता कर्मचारी दररोज स्वच्छता ठेवतात, तेच खरी देशसेवा करतात, त्यामुळे त्यांचा उचित सन्मान झाला पाहिजे, असे सांगत त्यांचा गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. स्वच्छ सर्वेक्षण 2023 व 2024 या दोन्ही वर्षात संत गाडगेबाबा ज्येष्ठ नागरिक संघ महापालिकेतर्फे स्वच्छता पुरस्कार देऊन गौरवण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी PCMC पुरस्कृत स्वच्छता चॅम्पियन संघाचे अध्यक्ष श्रीकृष्ण फिरके, सूर्यकांत भागवत, सूर्यकांत कुरुलकर, दामू राणे, चांदमल सिंघवी, पोपट चव्हाण, दौलतराव जाधव, गणेश ठाकरे, शंकर टोपे, विशाल कुंभार, श्रीधर राऊत, श्रीधर साबळे, गणेश कुमार पुरोहित, मोहन भोईटे, दत्तात्रय पाटकर, पितांबर सरोदे, अशोक नवगन, सुरेश दिघे, अनिल भोळे, शत्रुघ्न धुळे, आनंदराव वानखेडे, दत्तात्रय खताळ, बाळासाहेब वाघ, संजय पाडेकर, दौलतराव जाधव आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते.
यांची जयंती आहे. गाडगेबाबा विदर्भातले अगदी गरीब परिस्थितीमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. त्यांनी त्यांच्या आईने मात्र एवढं शिकवलं, चांगले संस्कार त्यांच्यावर टाकले, अंधश्रद्धा निर्मूलन केलं आणि दुसऱ्याला आनंद कसा मिळेल हे त्यांनी शिकवलं. आता त्यांच्याबद्दल सांगायचं म्हटल्यानंतर एक तास सुद्धा आपल्याला कमी पडेल, परंतु आजच्या आपल्या या काशीद पार्कमध्ये 2016 पर्यंत एवढा कचरा साचत होता, तुम्हाला इथे नाक दाबून जावं लागत होतं. त्यावेळी आम्ही अरुण शेट्टी पवार आणि तानाजीभाऊ जवळकर यांना सांगितले ही आणि त्यांच्या प्रयत्नामुळे त्यांनी मला पहिल्यांदा भाषण करायला सांगितलं तिथे. म्हटलं पहिले तर म्हाताऱ्या लोकांना बसायला जागा पाहिजे, यांची मेहरबानी आहे की आज आम्ही इथे चांगल्या आनंदाने इथे बसतो.
आणि दुसरी मागणी म्हणजे हा एवढा कचरा होतो, अर्धा ट्रक कचरा, तो साफ झाला पाहिजे. तो ज्या दिवशी स्वच्छ केला महापालिके लोकांनी, दुसऱ्या दिवशी परत तेवढाच पडला, तिसऱ्या दिवशी परत तेवढा. त्यावेळी अरुण शेट्टी एक माणूस ठेवला, रात्रंदिवस त्याची जेवणाची, खाण्याची, नाश्त्याची व्यवस्था आम्ही करत होतो. तो लघवीला गेला तरी बायका इथं कचरा आणून टाकत होते. राहुल गांधी तिथे उभे त्यांच्या समोर कचरा टाकत होते. इतकी बेशरमी आमच्या लोकांमध्ये इतकी पसरली होती. परंतु 2016च्या स्वच्छता अभियानानंतर मात्र काशीद पार्कला जे स्वच्छतेचं हे लागलं, प्रत्येक गल्ली आम्ही साफ केली. या व्यक्तींनी स्वतः हातामध्ये झाडू घेऊन सगळ्या गल्ल्या आम्ही साफ केलेल्या आहे. इंद्रायणी, आळंदीची नदी, इंद्रायणी नदी, देहूला, सिंहगड किल्ला आणि प्रति शिर्डी सगळ्या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवलंय आणि आपला काशीद पार्कचं कायापालट करून टाकला. आणि परिणाम असा झाला मित्र की संत गाडगेबाबा ज्येष्ठ नागरिक संघ हा 147 संघापैकी एक असा आहे की याच्यासारखं काम कोणीच केलेलं नाही. आणि या संघाला, एकट्या संघाला महापालिका आयुक्तांनी स्वच्छतेचं सर्वेक्षण मधले 23 आणि 24चं प्रसिद्धीपत्र दिलं. त्याच्यामध्ये माझं वैयक्तिक सुद्धा आहे, स्वच्छता चॅम्पियन म्हणून मला शेखर सिंगच्या हातून प्रसिद्धीपत्र दिलं. याचं मूळ हे खरं कारण काय आहे, या काशीद पार्कमध्ये ज्या महिला भगिनी इथे कामाला असतात त्या महिला भगिनींना मी हे देतो, क्रेडिट देतो त्यांना. त्यांना मी चांगलं बोलत नाही, त्यांना फक्त तुमची कंप्लेंट करेल, तुमची कंप्लेंट मस्करीमध्ये करतो. परंतु एवढं चांगलं काम करताना मी उपायुक्तांना त्या दिवशी सांगितलं की ह्या दोन लेडीज ज्या आहे ना, यामध्ये यांची बदली करू नका, कारण याच्यामुळे आमचं काशीद पार्क स्वच्छ राहते. आणि आजच्या या गाडगेबाबा जयंती, ज्यांनी झाडूला महत्व मिळवून दिलं त्या गाडगेबाबांची आज जयंती आहे. आणि त्यांचं जे तत्व आहे स्वच्छतेचं, त्या तत्वाला अनुसरून आणि अरुणभाऊंच्या सहकार्य, तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आज आपण या बाजूला किंवा जिथे मिळेल तिथे स्वच्छता अभियान राबवूया. हा भाग जसा स्वच्छ झाला तसा दुसरा सुद्धा स्वच्छ झाला पाहिजे असं आपली अपेक्षा आहे. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.